78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण. पालकमंत्री अतुल सावे यांच्याकडून जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी ध्वजारोहण करत राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली. पालकमंत्री अतुल सावे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्यातील सरकार हे विकास कामाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या हाताला काम मिळेल या दिशेने वाटचाल करत आहे, त्यामुळे राज्याचा विकास देखील करत असेलच म्हणत त्यांनी जिल्ह्यातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या. सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे किंवा पुरेशी माहिती नसल्याने तीर्थयात्रा करण्याचे राहून जाते. ही बाब लक्षात घेऊन राज्यातील 60 वर्ष व त्यावरील सर्व धर्मियांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमार्फत ज्येष्ठ नागरिकांना देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील मोठ्या तीर्थस्थळाचे दर्शन घेता येणार आहे. तसेच वयाची 65 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाकडून मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. वयोमानामुळे येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी तसेच आवश्यक साधने खरेदी करण्याकरिता ज्येष्ठ नागरिकांना मदत व्हावी या योजनेचा उद्देश आहे. या योजनेमार्फत शासनाकडून 3000 रुपये ज्येष्ठ नागरिकांना दिले जाणार आहे. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील उज्ज्वला योजनेचे लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत करून देण्यात येणार आहे. या सर्व योजनेचा जनतेने अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांनी केलंय. स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमाला खासदार कल्याण काळे, आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, आमदार नारायण कुचे, माजी मंत्री अर्जुन खोतकर, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीणा, अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ तसेच स्वातंत्र्य सैनिक, प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, नागरिक आदींची उपस्थिती होती. प्रारंभी पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. पोलीस वाद्यवृंदांच्या सुरावटीवर राष्ट्रगीत व त्यानंतर राज्यगीत सादर झाले. शहरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्त्यांसह शासकीय कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावली. यावेळी स्वातंत्र्य दिनाचा मोठा उत्साही यावेळी बघायला मिळाला.
भारत देशाच्या आज 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व जनतेस स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या जालना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सर्व जालनाकरांचे, त्यांनी या हर घर तिरंगा यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि स्वातंत्र्य दिन अति उत्साहात साजरा केला, हा एक सण म्हणून साजरा केला, त्याबद्दल सर्व जालनाकरांचे पण मी खूप खूप आभारी आहे. आणि आमचं सरकार मान्य एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये विकासाची वाटचाल करते आणि प्रत्येक सामान्य नागरिकांना लाभ मिळेल अशा सगळ्या योजना आम्ही मांडलेल्या आहेत. आज त्यातलीच एक सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडली बहीण आणि त्याच्यातले कालपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचं इन्स्टॉलमेंट जमा करण्याचं सुरुवात झालेलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे याचा लाभ जास्तीत जास्त माझ्या माता भगिनी यामध्ये घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी, वयोवृद्धांसाठी अशा अनेक योजना सरकारने राबवल्या आहेत आणि त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचं प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आणि मला नक्की खात्री आहे की देशाचे नेतृत्व करणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रातील आमचे सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या देशाचा विकास करण्याकरता, या महाराष्ट्राचा विकास करण्याकरता, या विकास करण्याकरता मी पूर्ण कटिबद्ध आहोत.